विधानसभेमध्ये एकदाही तोंड उघडलेले नाही. शिक्षण फक्त दहावी पास आहे, तरी सुद्धा विधानसभेचे उपाध्यक्ष होण्याचा मान ज्यांना मिळणार आहे त्यांचं नाव आहे अण्णा बनसोडे. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता विषय कोणता आहे? महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्याचा उद्याच शेवटचा दिवस आहे, सव्वीस तारखेला. विधानसभा उपाध्यक्षपदाची निवडणूक अद्यापर्यंत पेंडिंग आहे. विधानसभा उपाध्यक्षपद नेमकं कोणाला मिळणार महायुतीमध्ये, तो प्रश्न होता, ती चर्चा होती, परंतु त्याचा निकाल झालेला आहे. विधानसभा अध्यक्षपदाचे अध्यक्षपदी राहुल नार्वेकर भाजपचे, त्यांना उमेदवार, त्यांना त्यांची निवड झाली मागेच. विधान परिषदेच्या सभापतीपदी राम शिंदे भाजपचे, त्यांची निवड झाली. विधान परिषदेच्या उपसभापती म्हणून नीलम गोऱ्हे या शिंदे गटाच्या पूर्वी होत्या, त्यांनाच कायम ठेवण्यात आलं. राहता राहिला प्रश्न तो विधानसभा उपाध्यक्ष पदाचा, ती जागा रिक्त होती. तर महायुतीमध्ये ती जागा कोणाला मिळणार? भाजपला मिळणार, शिंदेच्या शिवसेनेला मिळणार की अजितदादांच्या राष्ट्रवादीला, हा प्रश्न होता. पण ती जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे आलेली आहे आणि या जागेसाठी अजितदादांची अत्यंत कट्टर समर्थक ज्यांचं नाव म्हणून घेतलं जातं ते अण्णा बनसोडे, पिंपरी राखीव विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार झालेले अण्णा बनसोडे यांना ती संधी मिळाली आहे. आज त्यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे. कदाचित ही निवड बिनविरोध होण्याची शक्यता आहे, कारण सव्वीसला म्हणजे उद्या या संदर्भात अकरा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घ्यायची मुदत आहे. पण त्यांच्या विरोधामध्ये विरोधकांनी कोणीही अर्ज दाखल केलेला नाही, त्याच्यामुळे त्यांची निवड ही बिनविरोध झाल्यात जमा आहे. फक्त ती एक औपचारिकता आहे. उद्या त्या संदर्भातली घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे करतील. पण कोण अण्णा बनसोडे हा एक प्रश्न आहे. दुसरा, पिंपरी चिंचवडमधून अण्णा बनसोडे यांना मिळालेली संधी हा एक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तिसरं, विधानसभेमध्ये गेल्या दोन्ही टर्ममध्ये, दोन टर्म ते तीन टर्म, तिसरी टर्म आहे त्यांची आमदारकीची, आतापर्यंत विधानसभेच्या कामकाजामध्ये त्यांनी कधीही सहभाग घेतला नाही. विधानसभेमध्ये प्रश्नोत्तरे, लक्षवेधी चर्चा, अल्पकालीन चर्चा, दीर्घकालीन चर्चा, झिरो आवरमध्ये एखादा प्रश्न उपस्थित करणं याच्यामध्ये सुद्धा त्यांची कुठेही नोंद नाही. तरी सुद्धा विधानसभा उपाध्यक्षपदाची माळ अण्णा बनसोडे यांच्या गळ्यात पडते हे अधिक विशेष आहे. त्याच्या मागचं राजकारण सुद्धा तसंच आहे. पिंपरी चिंचवडकरांना हा बहुमान मिळाला आहे, पिंपरी चिंचवडच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे.
त्यातलाही भाग वेगळा, ते आपण त्या विषयावरती चर्चा करू. पण मूळ अण्णा बनसोडे हे कोण आहेत हे आपण पहिले जाणून घेऊ. एक अत्यंत साधा पानटपरी चालवणारा कार्यकर्ता, चिंचवड स्टेशनला स्वतःची पानटपरी, घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची असल्यामुळे चिंचवड स्टेशनला स्वतःची पानटपरी चालवायचे. ती चालवता चालवता जो जनसंपर्क वाढला त्याच्यातून माजी महापौर आझमभाई पानसरे यांच्या मदतीने ते नगरपालिकेला उभे राहिले, महापालिकेला उभे राहिले. महापालिकेला एकदा, दोनदा, तीनदा नगरसेवक झाले. स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणूनही ते झाले. स्थायी समितीचे अध्यक्ष असतानाही त्यांनी अत्यंत मितभाषी पद्धतशीर व्यवस्थित काम केलं, त्याविषयी वादच नाही. दोन हजार नऊच्या निवडणुकीला, विधानसभा निवडणुकीला ज्यावेळेस विधानसभेची फेररचना झाली, विधानसभा मतदारसंघाची, लोकसभा मतदारसंघाची फेररचना झाली, त्यावेळेस दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीला भाजपने इथे अमर साबळे यांना संधी दिली होती, राष्ट्रवादी काँग्रेसने अण्णा बनसोडे यांना संधी दिली होती. भाजपचे अमर साबळे हे अनुभवी होते, परंतु अण्णा बनसोडे यांनी त्यांचा पराभव केला आणि ते आमदार झाले. तिथून पुढे अण्णा बनसोडेंची यशाची वाटचाल ती कायम राहिलेली आहे. दोन हजार नऊ मध्ये ते आमदार झाले, पाच वर्ष त्यांनी व्यवस्थित काढले, पण त्यावेळेसही कुठलेही प्रश्न त्यांनी शहराचे विधानसभे मांडले असं काही दिसलं नाहीये. दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या विषयीची नाराजी, कुठलेही कामकाज नसल्यामुळे जी नाराजी, त्याचा फायदा झाला आणि शिवसेनेने गौतम चाबुकस्वार यांना संधी दिली, ते आमदार झाले. अण्णा बनसोडेंचा तिथे पराभव झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा गौतम चाबुकस्वार यांच्याकडून सुद्धा कामाची विशेष कोणती अशी नोंद झाली नाही, त्याच्यामुळे त्यांचा पराभव झाला. पुन्हा अण्णा बनसोडे हे आमदार झाले. आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांना संधी मिळते की नाही मिळते अशी परिस्थिती होती, कारण त्यांचं कुठलंही काम नसला, जनसंपर्क नसल्यामुळे त्यांच्याविषयी नाराजीची राष्ट्रवादीमध्येच फार मोठी भावना होती. राष्ट्रवादीच्याच नगरसेवकांनी मागणी केली होती की त्यांना उमेदवारी दिली तर आम्ही प्रचार करणार नाही, इथपर्यंत फार टोकाचं वातावरण होतं. तरी सुद्धा अजित पवारांनी अण्णा बनसोडे यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सुलक्षणा शिलवंत यांचा पराभव केला आणि तिसऱ्यांदा ते आमदार झाले. म्हणजे त्यांचं गमक त्यांना माहिती आहे, निवडणूक कशी जिंकायची, राजकारणामध्ये काहीही न बोलता पद्धतशीर काम कसं करायचं, काम दाखवायचं, या बाबतीमध्ये अण्णा बनसोडे एक्सपर्ट आहेत. शिक्षण तसं पाहिलं तर अवघं दहावी आहे, परंतु राजकारणातले जे टक्के टोनपे, खाच खळगे किंवा ज्याला आपण तो कृत्या, त्या त्यांना पद्धतशीर माहिती आहे. तिसऱ्यांदा आमदार झाले तेव्हापासून अण्णा बनसोडेंना अपेक्षा होती की जर महायुतीचं शासन आलं तर आपल्याला त्याच्यामध्ये मंत्रिमंडळात संधी मिळेल, अजित पवार मंत्रिमंडळ आपल्याला संधी देतील अशी त्यांना खात्री होती. त्यांचा नंबर लागला नाही मंत्रिमंडळामध्ये, परंतु अजित पवारांनी आपला अत्यंत निष्ठावंत म्हणून अण्णा बनसोडे यांना विधानसभा उपाध्यक्षपदावरती संधी दिली. ते म्हणतो धाड धाडस केले अजित पवारांनी तसं. म्हणजे विधानसभामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना हँडल करायचं, जसं राहुल नार्वेकर हे प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांना अनुभव आहे, दोन तीन टर्म आमदार आहेत आणि ते L L B L L M त्यांचं शिक्षण पण मोठं आहे, एक चांगले परख वक्ते आहेत, अभ्यास आहे. तसं पाहिलं तर त्या तुलनेमध्ये उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांच्याकडे तसा अभ्यास कुठलाच नाहीये. कायद्याचं ज्ञान म्हटलं तर ते सुद्धा जवळपास नाहीच, जुजबीच म्हणायला हरकत नाही. मग अशाही परिस्थितीमध्ये अजित पवारांनी हे धाडस केलं म्हणून अजित पवारांचं कौतुक करायला पाहिजे की एक अत्यंत साधा सर्वसामान्य कार्यकर्ता हा थेट विधानसभा उपाध्यक्षपदासाठी दादांनी द्यावा, हे अजित पवारांचं कौतुक आहे. आतापर्यंत आपण विधानसभा उपाध्यक्ष अगदी म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून एक मे एकोणीसशे साठ पासून आपण जर परंपरा पाहिली तर त्या पदावरती अत्यंत अनुभवी लोक बसलेले आहेत. ती नावांची परंपरा पाहिली, दीनदयाळ गुप्ता, कृष्णराव तुकाराम गिरमे, रामकृष्ण व्यंकट बेत, सय्यद फारुख पाशा, शिवराज पाटील, गजानन गरुड, सूर्यकांत डोंगरे, याही पुढे अगदी अलीकडची जर नावं पाहिली, शंकरराव चिमाजी जगताप हे उपाध्यक्ष होते, नंतर विधानसभेचे अध्यक्ष झाले. कमल किशोर अण्णासाहेब कदम हे मोठं नाव, शरद पवारांच्या अत्यंत निष्ठावंत आणि ते विधानसभा उपाध्यक्ष होते आणि तीन वेळा ते मंत्री सुद्धा होते. डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील म्हणजे अजित पवारांचे मेहुणे हे सुद्धा विधानसभा उपाध्यक्ष होते. ते स्वतः डॉक्टर आहेत, पेशाने डॉक्टर आहेत, त्यांचा अनुभव, ते जवळजवळ वीस वीस वर्ष सलग पाटबंधारे खात्याचे मंत्री होते. बबनराव दादाबा ढाकणे हे चळवळीतले जनता पक्षाचे कार्यकर्ते, ते विधानसभा उपाध्यक्ष होते. अत्यंत रोखठोक भाषा, भाषणशैलीमध्ये एक नंबर. मोरेश्वर टेमुडे हे सुद्धा एक हाडाचे कार्यकर्ते, ते सुद्धा विधानसभा उपाध्यक्ष होते. शरद तसरे हे अनुभवी आणि अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व होतं. प्रमोद भाऊराव शेंडे हे दोन वेळा उपाध्यक्ष होते, विदर्भातले वर्ध्याचे आमदार होते ते. ते स्वतः एल एल एम वकील वकील होते, जज पण होते. मधुकर देवराव चव्हाण हे सुद्धा नाव मोठं आहे. नंतर वसंत प्राध्यापक वसंत पुरके मंत्री पण होते, ते सुद्धा विधानसभा उपाध्यक्ष होते. विजय भास्करराव आवटी पारनेरचे आमदार शिवसेनेचे होते, ते सुद्धा विधानसभा उपाध्यक्ष होते, ते प्राध्यापक आहेत. आणि म्हणजे अशा प्रकारे उपाध्यक्षांच्या नावाची ही सगळी परंपरा, त्यांची शैक्षणिक पात्रता, अनुभव, त्यांचं वक्तृत्व हे सगळं पाहिलं तर त्या तुलनेमध्ये अण्णा बनसोडे यांना संधी मिळाली हा अजित पवारांच्या दृष्टीने अजित पवारांचं कौतुक येतं तसं पाहिलं तर. आणि उपाध्यक्षपद इतकं महत्वाचं का हे आपल्याला मागच्या पक्षफुटीच्या वेळेस समजलं. राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस फुटली त्यावेळेस नरहरी झिरवळ किंवा शिवसेना फुटली त्यावेळेस नरहरी झिरवळ हे उपाध्यक्ष होते. नाना पटोले अध्यक्ष होते, त्यांनी राजीनामा दिला. त्याचा परिणाम असा झाला की अध्यक्षांच्या अनुपस्थितीमध्ये उपाध्यक्ष सगळं कामकाज पाहत असतात.
ती जबाबदारी उपाध्यक्षांची असते. उद्या राहुल नार्वेकरांनी राजीनामा दिला तर ती संपूर्ण विधानसभेची जबाबदारी ही उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्यावरती असणार आहे. त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना सभागृहामध्ये कोणाला बोलू द्यायचं, किती बोलू द्यायचं, कोणत्या पक्षाला किती वेळ द्यायचा, कामकाजामध्ये त्याची जी नियमावली आहे, त्याची जी प्रथा परंपरा आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा पूर्ण अभ्यास लागतो. तो अभ्यास आता अण्णा बनसोडे यांना करावा लागणार आहे. म्हणून नरहरी झिरवळ यांच्या वेळेस उपाध्यक्ष किती महत्वाचा आहे हे आपण न्यायालयामध्ये सुद्धा पाहिलं. पण त्या दृष्टिकोनातून हे पद किती महत्वाचं आहे हे आपण जाणून घ्या. म्हणजे अण्णा बनसोडेंचा जो थक्क करणारा प्रवास आहे, म्हणजे पानटपरी ते आता विधानसभा उपाध्यक्ष पदाचा. आणि अजित पवारांनी या शहराला हे पद का दिलं पिंपरी चिंचवड शहराला? कारण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अजित पवारांनी पिंपरी चिंचवड शहरावरती राज्य केलं. <clears throat> दोन हजार सतराला भाजपची सत्ता आली, पण या सगळ्या कालावधीमध्ये या शहरामध्ये अजित पवारांनी कधी ना विधानसभा म्हणजे विधान परिषद दिली, कधी ना राज्यसभा दिली, कधी ना कुठलं महामंडळ दिलं. म्हणजे अजित पवारांसाठी शरद पवारांसाठी या शहरातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, परंतु कोणालाही कधीही महत्वाचं पद मिळालं नाही राज्य पातळीवरचं. त्याच्यामध्ये नाना शितोळे, आझमभाई पानसरे, तात्या कदम, रंगनाथ फुगे असे दिग्गज नावं भरपूर घेता येतील. या मंडळींना कुठे विलास रांडे आताचं आत्ताचं लेटेस्ट नाव, की ज्यांना विधान परिषदेची अपेक्षा होती, महामंडळाची अपेक्षा होती, कोणाला काहीच मिळालं नाहीये. आणि त्या तुलनेमध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने मात्र भरभरून दिलं, सत्ता नसतानाही आणि सत्ता असतानाही. सत्ता सत्ता नसताना इथे अमर साबळे हे अत्यंत साधारण कार्यकर्ते, जे अण्णा बनसोडेच्या विरोधात दोन हजार नऊला पराभूत झाले होते, त्यांना थेट राज्यसभा दिली, राज्यसभेचं प्रतोद केलं. नंतर पुढची सत्ता आल्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी सचिन पटवर्धन यांना राज्य लोकलेखा समितीचं अध्यक्ष केलं. अमित गोरखे अमित गोरखे अत्यंत सर्वसामान्य युवक कार्यकर्ता, त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं आणि सचिन पटवर्धन यांना दोन वेळा राज्य लोकलेखा समितीचं अध्यक्षपद दिलं. सदाशिव खाडे हे गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत निस्सीम भक्त, तर त्यांना पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचं अध्यक्षपद दिलं. ही सगळी राज्यमंत्रीपदाची चार चार पदं पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने दिली. त्या तुलनेमध्ये अजित पवारांनी या शहराला काहीही दिलेलं नव्हतं, म्हणून आता अण्णा बनसोडेंना हे पद देऊन अजित पवारांनी उपकृत केलेलं आहे या शहराच्या राजकारणापुरता. भाजपने या शहराला उमा खापरे या अत्यंत निष्ठावंत प्रदेश महिला उपाध्य प्रदेश महिला अध्यक्ष होत्या, निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून त्या माजी नगरसेविका होत्या, विरोधी पक्षनेते होत्या, त्यांना विधान परिषदेवरती संधी दिली. अमित गोरखे यांना सुद्धा विधान परिषदेवरती संधी दिली. दोन दोन विधान परिषद सदस्य, चार राज्यमंत्रीपदाचे दर्जाची इथे पदं दिली, एक राज्यसभाचं पद दिलं. पण त्या तुलनेमध्ये वीस पंचवीस वर्षामध्ये अजित पवार काय, शरद पवार काय यांनी पिंपरी चिंचवड शहराला काहीच दिलं नव्हतं. म्हणून अण्णा बनसोडे यांना अजित पवारांना पद द्यावं वाटलं, दिलं.
दुसरं महत्त्वाचं की ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस फुटली त्यावेळेस अण्णा बनसोडे हे एकमेव आमदार होते की ते अजित पवारांच्या बरोबर चोवीस तास होते शेवटपर्यंत अगदी. बाकी सगळे आमदार शरद पवारांकडे एक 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 करत गेले, परंतु अजित पवार शेवटपर्यंत राहिले. म्हणून अजित पवारांचा त्यांच्यावरती जास्त जीव आहे, जास्त भरोसा आहे. म्हणून जरी शैक्षणिक पात्रता नसली, अनुभव नसला तरी सुद्धा अजित पवारांनी अण्णा बनसोडे यांना उपाध्यक्षपदावरती संधी दिली. म्हणजे हे या स्थानिक राजकारणाच्या बाबतीमध्ये हा विषय झाला. म्हणजे तसं पाहिलं तर म्हणजे अण्णा बनसोडे हे सभागृह कसं हँडल करणार हा आता इथून पुढचा खरा परीक्षेचा त्यांचा काळ असणार आहे. म्हणजे मितभाषी आहे, एकदम मितभाषी आमदार आहे, म्हणजे जास्त प्रसिद्धीच्या झोतामध्ये कुठेही नसतात ते. म्हणजे आतापर्यंत पाहिलं गेल्या तीन वेळा नगरसेवक, दोन वेळा आमदार, आता तिसऱ्यांदा आमदार, परंतु प्रसिद्धीच्या मागे लागत नाही, कुठलाही गवगाव करत नाही, कुठला भपकेबाजपणा नाही, बडेजावपणा नाही. परंतु एक आहे, या शहरामध्ये जे आता भाजपचे चार आमदार आहेत त्यांच्यामध्ये विधिमंडळाच्या कामकाजामध्ये विषय मांडण्यासाठी चढाओढ सुरू आहे. म्हणजे महेश लांडगे भोसरीचे, चिंचवडचे शंकरराव जगताप, नंतर विधान परिषदेच्या उमा खापरे, आमा नंतर अमित गोरखे यांच्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळे प्रश्न मांडण्यासाठी अक्षरशः चढाओढ असते. रोज त्या संदर्भात आपण बातम्या पाहतो, लक्षवेधी असू द्या, प्रश्नोत्तर असू द्या किंवा झिरो आवरमध्ये एखादा विषय उपस्थित करणं असू द्या, या विषयावरती हे भाजपचे आमदार अगदी अक्षरशः जोरकसपणे काम करताना दिसतात. त्या तुलनेमध्ये पिंपरीचे पिंपरी राखीव मतदारसंघाचे आमदार म्हणून अण्णा बनसोडे यांनी एकही प्रश्न विचारल्याचं आतापर्यंत समोर आलेलं नाही. तरी सुद्धा त्यांना विधानसभा उपाध्यक्षपदाची संधी मिळाली. पिंपरी चिंचवडकरांसाठी हा बहुमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहरातील कार्यकर्त्यांसाठी हा बहुमान आहे आणि अण्णा बनसोडे यांच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचाही तो बहुमान आहे. अजित पवारांना आता लक्षात आलंय की आगामी महापालिका निवडणुका ज्या आहेत या महापालिका निवडणुकांमध्ये पक्षाला इथे जर ताकद द्यायची असेल तर काहीतरी पद द्यायला पाहिजे, म्हणून कदाचित अजित पवारांनी उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांच्यावरती ही कृपा केलेली दिसते. आता पाहूया इथून पुढचा काळ हा त्यांचा तसा खरा परीक्षेचा काळ असणार आहे. मागच्या वेळेस बनसोडे आमदार यांच्या बाबतीमध्ये काही वादग्रस्त काही घटना घडल्या होत्या, पण म्हणजे त्यांच्या कार्यालयामध्ये गोळीबार झाला होता. मग त्यांनी सांगितलं माझ्यावरती गोळीबार झाला. पोलीस तपासात निष्पन्न झालं की त्यांच्यावरती गोळीबार नाही झाला तर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून गोळीबार झाला. उलटपालट असं सगळ्या बातम्या त्यावेळेस आल्या होत्या. नंतर त्यांच्या मुलाच्या बाबतीतही त्या गोळीबाराच्या वेळेस तो फरार झाला होता. कृष्णप्रकाश म्हणून इथे पोलीस आयुक्त होते, त्यांनी त्यांना अटक केली, जामीन बाहेर आला. हे सगळं ही सगळी मागची आता एकदा तुम्ही यशाच्या शिखरावरती गेल्यावरती हे मागं काही पाहायचं नसतं, परंतु त्या घटनांची पुनरावृत्ती या पुढच्या काळामध्ये होणार नाही याची सुद्धा काळजी अण्णा बनसोडे यांना घ्यावी लागणार आहे. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ते, एकदा विधानसभा अध्यक्ष उपाध्यक्ष यांना पक्ष नसतो, पक्ष नसतो, हे निपक्ष असतात. ही त्याची म्हणजे एकदा तुमची त्या पदावरती निवड झाल्यावरती ते न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये असतात. परंतु आताची परिस्थिती अशी आहे की आता ज्यावेळेस पद देतात, एखादा नेता आपल्याला पद देतो, त्यावेळेस ती परिस्थिती अशी असते की त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायची असते. ते कशी ताकद अण्णा बनसोडे आता पिंपरी चिंचवड शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेसला देतात ते पण पाहायचं आहे. ओव्हरऑल संपूर्ण राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाचा उद्या समारोप होणार आहे. उद्या त्यांच्या नावाची घोषणा सुद्धा होईल आणि पिंपरी चिंचवडकरांच्या शिरपेचात पुन्हा एक विधानसभा उपाध्यक्षपदाचा मानाचा तुरा खोवला जाणार आहे. अण्णा बनसोडे यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.